हा
संस्थापक अध्यक्ष, आदिवासी विकास संघ, महाराष्ट्र राज्याच्या वतीने बोलतोय.
नमस्कार साहेब, नमस्कार.
नमस्कार.
बोला बोला.
आप्पासाहेब आप्पासाहेब नामदेव येळवे, तुम्हाला कोणत्या पक्षाचे तिकीट मिळालं आहे आणि ते
भारतीय जवान किसान पार्टी.
आणि ते निश्चित झालं आहे का?
निश्चित झालेला आहे. माझा एबी फॉर्म आलेला आहे आणि सव्वीस तारखेनंतर मी फॉर्म भरणार आहे.
तुमचे निवडणूक चिन्ह कोणते आहे?
आमचं गिफ्ट पॅकेट आहे.
निवडून आल्यावर शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळावा यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
शंभर टक्का शेतकरी जो महाराष्ट्रातला नाही तर तो भारताचा जो शेतकरी आत्महत्या करत आहे त्याच्या मालाला हमी भाव मिळत नाही, म्हणून आम्ही शेतकऱ्यांसाठी अशी योजना आणणार आहे, जसं टोल फ्री नंबर असतो, त्याचा माल जो आहे ना शेतीमधनच विकला गेला पाहिजे, त्याचा मालचा दर तो ठरवेल आणि जे काही त्याच्याकडे एजंट जातील मार्केटचे ते त्याच्या बांधावरतीच त्याचा मालचा हमी भाव घेऊन आणि त्यांना पेमेंट दिलं जाईल आणि त्यांना लाभ होईल.
गरीब व मोलमजुरी करणाऱ्या लोकांच्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी आपण कोणते प्रयत्न करणार?
गरीब व शेतकरी मोलमजूर करणारे दीनदुबळे लोका लोकांचा आजपर्यंत विकास झाला नाही आणि विकास झाला नाही म्हणूनच बाबासाहेबांनी जे काही आरक्षण दिलं होतं आणि जे काही जनतासाठी संविधान दिलं त्याच्यामध्ये तरतूदच अशी आहे की मोलमजुरी गरिबी लोक रेखामध्ये राहणाऱ्या लोकांचा मुलगा हा उच्च दर्जाचं शिक्षण घ्यावं म्हणून आम्ही शिक्षण व्यवस्था जी महाराष्ट्र राज्याहून तर पूर्ण भारत देशामध्ये जर आम्ही लोकसभामध्ये निवडून गेलो तर या लोकांसाठी आम्ही शिक्षण मोफत देणार आहोत.
शिकलेल्या मुला मुलींना शासकीय नोकरी मिळावी यासाठी कोणते प्रयत्न करणार आहात?
आत्ता जे सरकार होतं बीजेपीचं त्यांनी जे प्रायव्हेट सेक्टर होते जसं रेल्वे किंवा जे काही शासनाचे एअरपोर्ट्स होते तर त्यांनी सर्व उद्योजकांना दिलेले आहेत आणि शासकीय नोकऱ्या तकरीबन तकरीबन नव्याण्णव टक्का बंद झालेल्या आहेत. तर आमचं जर सरकार आलं भारतीय जवान किसान पार्टीचं तर आम्ही वापस शासकीय रोजगार सर्व नवतरुण तरुणींना आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि वापस जशी कायद्यामध्ये तरतूद आहे संविधानामध्ये की दहावी पास बारावी पास ग्रॅज्युएशनला नोकरी पाहिजेलच, जे आई वडील स्वप्न बघतात आपल्या मुलाला नोकरी लागायला पाहिजे तर ते स्वप्न आम्ही पूर्ण करणार आहोत.
नोकरदारांना पेन्शन योजना मिळावी म्हणून आपण काय प्रयत्न करणार आहात?
नोकरदारांना पेन्शन हे त्यांचा संविधानिक अधिकार आहे आणि तो त्यांचा आम्ही देणार आहोत. कारण की गेल्या सरकारांनी त्यांच्यावरती अन्याय अत्याचार केलं. कारण की जो पेन्शनर असतो तो पेन्शन त्याच्यासाठी अशी तरतूद बाबासाहेबांनी केलेली आहे की तो म्हाताऱ्या झाल्यानंतर त्याला कुणाचा सहारा नसतो, तर तो पेन्शनच्या सहाऱ्याने तो जीवन पुनर्जीवन तो जगत असतो. म्हणून त्याला पेन्शन खूप काळाची गरज असते आणि ती पेन्शन योजना आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना लागू करू.
महिलांच्या सुरक्षा विकासासाठी आपण काय करणार आहात?
आमचे भारतीय जवान किसान पार्टी मध्ये अनेक सैनिक लोकसभा मध्ये लढत आहेत आणि जर आमचं सरकार बनलं तर महिलांचा मोबाईल नंबर असेल किंवा महिलांचा जे टोल फ्री नंबर असेल किंवा सीसी कॅमेरे, सीसी फुटेज प्रत्येक चौकमध्ये भारत देशामध्ये लावले जातील आणि जिथं महिलांवरती अन्याय, अत्याचार, बलात्कार होतील तर त्यांच्यावरती तात्काळ कारवाई केली जाईल आणि सहसा आम्ही अशा अन्याय, अत्याचार व्यक्तींना फाशीचा कायदा आणणार आहोत.
अग्निवीर जवानांना वीस वर्ष पूर्ण करून पेन्शन योजना मिळावी, आपण यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
हे जे काही सरकार आलं बीजेपीचं, यांनी दोन हजार चार पाच मध्ये पॅरामिलिटरी जवानांची पेन्शन बंद केली. ते जवान आता दोन हजार चोवीस ला रिटायरमेंट येणार आहेत, तर ते विना पेन्शन मध्ये येतील. यांनी तेव्हा अटल बिहारी वाजपेयीची सरकार होती तेव्हा यांनी पेन्शन बंद केली आणि त्याच्यानंतर आता डिफेन्सचे जे जवान अग्निवीर काढलं तर ते चार वर्षामध्ये त्याची न वय होते न त्याची सर्व्हिस होते. एक सोल्जर बनवण्यासाठी कमसे कम पक्का सोल्जर हा पाच वर्षामध्ये बनतो, तर चार वर्ष अग्निपथ हे संविधानाला धरून नाही आहे, असंविधानिक आहे आणि त्या जवानांचं भविष्य बर्बाद करण्यासाठी ही योजना आलेली आहे. देशाला खतरा आहे या योजनेपासून, देश मजबूत नाही, जवान व्यवस्थित ड्युटी करणार नाही, म्हणून अग्निवीर सारखी जी योजना आहे ती योजना आम्ही वीस वर्षाची करणार आहोत आणि त्या जवानांना पेन्शन दिली जाईल असं आम्ही करणार आहोत.
पॅरामिलिटरी कल्याण बोर्ड प्रत्येक जिल्ह्यात स्थापन करण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
गेल्या आझादीपासून तर आत्ता शहात्तर वर्षापर्यंत या देशाला आझादी मिळून होऊन गेले, परंतु या देशामध्ये जे काही राज्यकर्ते होते पाचशे त्रेप त्रेचाळीस खासदार आणि महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार यांनी कधीही सैनिक आणि पॅरामिलिटरीचा विषय समजून घेतला नाही. म्हणून आमचं एक ध्येय आहे की जसं डिफेन्सला शहीदचा दर्जा मिळतो तर तसं पॅरामिलिटरीच्या जवानाला मिळत नाही.
तर त्यांच्या पेन्शनमध्ये सुद्धा इजाफा होत नाही. वन रँक वन पेन्शन ही आजपर्यंत घोषणा केली होती मोदींनी, ती लागू झाली नाही आणि ती लागू झाली नाही म्हणून आज आमचा जवान खूप देश सेवा करून तो वंचित झालेला आहे. म्हणून आम्हाला हे राजकीय पटलावरती यायची गरज अशी भासली की हे सरकारमध्ये जे निवडून जातात हे कुठल्याही प्रकारचा जनतेचा विकास करत नाही, सैनिकांचा विकास करत नाही. आणि म्हणून सैनिक कल्याण बोर्ड जसं डिफेन्सचं आहे तसं पॅरामिलिटरी जवानांच्या विकासासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये सैनिक पॅरामिलिटरी कल्याण बोर्ड हे उघडलं जाईल आणि त्यांच्या सर्व परिवाराच्या समस्यांचं निवारण केलं जाईल, त्यांचा विकास केला जाईल.
Army, air force, navy, C R P F, B S F, I T B P, C I S F, S S B, A R, N S S यांना शहीदचा दर्जा मिळण्यासाठी आपण कोणते प्रयत्न करणार आहात?
प्रयत्न बघा, डिफेन्सचा जवान जेव्हा गोळी लागून तो शहीद होतो तर त्याला शहीदचा दर्जा दिला जातो आणि भारत सरकार त्याच्या अंत्यविधीसाठी सर्व खर्च करतो. परंतु पॅरामिलिटरीचा जवान जेव्हा आसाम, त्रिपुरा, नागालँड, मिझोरम, जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान या अशा महत्त्वपूर्ण बॉर्डरवरती जेव्हा तो सुरक्षा करत असताना जेव्हा तो पाकिस्तानच्या गोळीने शहीद होतो तर त्याला शहीदचा दर्जा भारत सरकार देत नाही. भारत सरकारमध्ये गेलेले पाचशे त्रेचाळीस खासदार यांनी दुजाभाव केलेला आहे, सौतेला व्यवहार केलेला आहे. डिफेन्सला अलग योजना आणि पॅरामिलिटरीला अलग योजना. म्हणून आता आम्ही सर्व डिफेन्स आणि पॅरामिलिटरीचे जवान एकत्रित आलो आहेत आणि आम्ही जे काही त्यांना योजना देणार आहोत, खऱ्या अर्थाने म्हणजे गृह मंत्रालय जे आहे ते पॅरामिलिटरीचा जवान सांसद म्हणून गेला पाहिजे आणि ते पद आमच्यासाठी आहे. आणि रक्षा मंत्रालय या आर्मी डिफेन्सच्या जवानांसाठी आहे, जे सांसद बनून गेले पाहिजे त्यांना रक्षा मंत्रालय दिलं गेलं पाहिजे. राष्ट्रपती, आता महिला सुद्धा पॅरामिलिटरी मिलिटरीमध्ये भरती होत आहे, तर ते माजी सैनिक महिला असेल किंवा पुरुष असेल तर राष्ट्रपती पद सुद्धा त्यांना मिळायला पाहिजे. देशाची सुरक्षा ही मजबूत होईल आणि सर्व सैनिक जे आपल्या तळागाळातील पोलीस पासून तर पॅरामिलिटरी डिफेन्सचे जवान जे सुरक्षा करत असताना जे गोळी लागून हादसामध्ये मृत्युमुखी पडतात तर त्यांना सर्वांना शहीदचा दर्जा आम्ही देऊ.
प्रत्येक नागरिकाला दवाखान्यात मोफत सेवा मिळावी यासाठी आपण काय करणार आहात?
आम्ही जे भारतीय जवान किसान पार्टी करोना काळामध्ये आम्ही खूप हाल भोगले.
आणि त्या दुःखामध्ये आम्ही प्रत्येक नागरिकांना मदत केली. परंतु अशी कंडिशन भारतामध्ये या राजकारणी लोकांनी करून ठेवली की साधं त्याला ऑक्सिजन सुद्धा, व्हेंटिलेटर सुद्धा मिळत नव्हतं, ऑक्सिजन मिळत नव्हता. आपला कृषीप्रधान देश असून नागरिकांचा खूप मोठा करोना काळामध्ये हाल झालेला आहे. म्हणून आम्ही एक ठाम निर्णय घेतलेला आहे की देशाचा कुठल्याही धर्माचा, जातीचा कुठलाही नागरिक असेल त्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्याला मोफत सेवा मिळावी, त्याचा मोफत इलाज व्हावा. आणि जे दवायांमध्ये भ्रष्टाचार करतात, आता तुम्ही इलेक्ट्रॉनिक बॉन्डचं तुम्ही प्रकरण बघतच आहात, तर त्याच्यामध्ये जे नेत्यांनी घोटाळे केलेले आहेत तर तसं होणार नाही. जी दवाची किंमत आहे रिजनेबल, एक रुपयाची जर दवा ची किंमत असेल तर त्याच्याकडनं एक रुपयाच घ्यायला जाईल, कमी पैशांमध्ये त्यांना दवा दिली जाईल आणि इलाज त्यांचा दवाखान्यामध्ये कुठल्याही जवळपासच्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये, भारत देशातले जेवढेही प्रायव्हेटेशन हॉस्पिटल असतील किंवा सरकारी हॉस्पिटल असतील त्यांच्यामध्ये त्यांचा इलाज जो आहे कुठल्याही प्रकारचा रोगवरती मोफत केला जाईल आणि सरकारी दवाखानाला स्ट्रॉंग केलं जाईल. आता आपण बघतो की स्वास्थ्यासाठी जो मंत्री नियुक्त करतो तर तो मंत्री बिलकुल काही नजर देत नाही, दवाखान्यांमध्ये एकदम घाण भरलेली असते आणि तिथं जो पेशंट जातो तर तो आजारी जातोच, परंतु तो अजून जास्त आजारी पडतो. सरकारी दवाखान्यांची अशी शहात्तर वर्षामध्ये हालात झालेली. तसं आम्ही स्वास्थ्य मंत्री जो आमचा बनेल तर ते स्वास्थ्यावरती पूर्ण आम्ही नजर ठेवणार आहोत आणि प्रत्येक नागरिकाला मोफत इलाज म्हणून आम्ही एक योजना चालवणार आहोत.
स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, आदिवासींना जातीचे प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र मिळत नाही, म्हणून त्यांना कुठल्याही नोकरी मिळत नाही, म्हणून त्यांचे स्थलांतर वाढलेले आहे, त्यांना कुठल्याही योजनेचा लाभ मिळत नाहीये.
ओके.
यासाठी आपण कोणते प्रयत्न करणार आहात?
यासाठी आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी ज्या समित्या गठन केलेल्या आहेत त्या समित्या लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करतात हे आमच्या नजरमध्ये आहे. पहिलं तर आम्ही त्या समित्या भ्रष्टाचारच्या स्थापित जे केलेल्या आहेत पहिले तर ते आम्ही रद्द करणार आहोत. आणि जो प्रांत अधिकारी ज्या जातीचा दाखला ज्या जातीला देतो त्या जातीवरतीच त्या मुलांना नोकरी मिळावी आणि त्यांना नोकऱ्या दिल्या जातील. त्यांना व्हॅलिडिटीची सुद्धा व्यवस्था जिल्हा स्तरवरती जिल्हा अधिकारी नेमणूक जो केला जातो त्याच्या माध्यमातून त्याला जात व्हॅलिडिटी मिळावी प्रत्येक जातींना, अशी योजना आम्ही करणार आहोत. आणि अन्याय कुठल्याही जातीवरती केला जाणार नाही. बऱ्याचशा आदिवासी जातींना न्याय मिळत नाही.
त्यांना जातीचा दाखला मिळत नाही किंवा त्यांना जात वैधता मिळत नाही. अशीच कंडिशन ओबीसी मध्ये आहे, अशीच व्हीजेएनटी एन टी मध्ये आहे. भ्रष्टाचार जास्त वाढलेला आहे, म्हणून त्या ज्या समित्या स्थापित केलेल्या आहेत त्या मोठं म्हणजे षडयंत्र करून मोठा आजार आहे तो एक, तो कत्तलखाना आहे. आणि अशा कत्तलखानाला मानव मानवासाठी जो खोललेला मानवाने कत्तलखाना आहे त्याला आम्ही पहिले बंद करू. आणि सरसगट जे शासनाचे अधिकारी असतील, प्रांत अधिकारी आणि कलेक्टर साहेब, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला जातीचा दाखला आणि वैधता दिली जाईल.
मी आदिवासी विकास संघाकडून आपले विचार चांगले असल्यामुळे पाठिंबा देत आहे.
धन्यवाद साहेब.
ओके.
ओके ओके, धन्यवाद.